ही निंबाळकर गेलेला पुन्हा फुटतच आम्ही बघतोय, पुन्हा आडवा बी नाही तिडवा बी, मध्ये कशालाच नाही.
आता ह्यावेळेस भाजपला कोणी मतदान करणार नाही आम्ही.
आमचं मत आहे धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही सहकार्य करणार.
पण मत तुतारीलाच देणार आहे.
भाजप सरकार जर नाव घालतं मला टक्कर हलतंय.
नाही, निंबाळकर इकडे फिरकतच नाही, निवडून गेला का तिकडे जाय, पुन्हा येतच नाही. त्यामुळे
मग निंबाळकरांनी जर आमच्या गावाला केव्हा भेट दिली का, कुठलं काय सभागृह दिली का, काय एखादा पूल दिला का काय?
गडी देखना जार आहे, मिशा नुसत्या अशा गोंडा बी आहे, पण बाकी काय नाही.
नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या madhaloksabhaमध्ये ही निवडणूक अत्यंत चुरशीची निवडणूक सुरू आहे. भाजपकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर निंबाळकर तर राष्ट्रवादीकडून धैर्यशील mohitepatil सध्या निवडणूक लढवत आहेत. madhaloksabha निवडणूक ही दुरंगी होणार असून अत्यंत चुरशी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी शेतकऱ्यांचं काय मत आहे, जनतेचं काय मत मत आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. या मत जाणून घेण्यासाठी आज आपण महूद या चौका महूदच्या चौकामध्ये उभे आहोत. महूदच्या चौकामधून शेतकऱ्यांचं काय मत आहे आपण आज जाणून घेऊ घेऊयात. काका, काय मत आहे तुमचं?
आमचं या वीस वर्षात पंढरपूर तालुक्यातनं चौदा गावं इकडं ब- sangola तालुक्याला जोडली.
बरोबर.
त्यामुळं समजी बिगर अवस्था झाली. इकडे शाही बापू, तिकडं प्रशांत, नदी सोडली की बबन दादा, म्हणजे पाची बाजूने चारी बाजूने आमदारपूर गावाची अवस्था बेकार.
बर. बर. बर.
पाणी नाही प्यायला, जनावराचा हाल, जनावराला टाऱ्याचे चारे त्यांच्या हे
कुठलं गाव आहे तुमचं?
बर.
जर विकत आणून घातलं तर त्याला दर पंचवीस रुपयेवर चोवीस चोवीस रुपयेवर दर आणला याने.
बर.
बाकीच्या जिल्ह्यातले चौतीस पस्तीस रुपये दर दुधाचा.
कशाचा? बर.
हां, मग दुधाचं जर आरे आलं तर काय पिंडीचं जर काही आरे आलं नाही तर ना.
बरोबर बरोबर.
हो, शेतकऱ्याची बिकट अवस्था आहे ना आता अशात.
बर.
आता ही इलेक्शन लागले, मग निंबाळकरांनी तरी आमच्या गावाला केव्हा भेट दिली का, कुठलं काय सभागृह दिली का, काय एखादा पूल दिला का काय? चाळीस वर्षापासून पूल रखडतोय आमच्या गावाच्या वाड्यावरचा, तरी त्याचं काम झालं नाही.
बर. बर.
नुसतं मतापुरतं येते ती, हो कामं करतो म्हणते ती, होय म्हणते ती, पुण्या पाच वर्ष जिकडं तिकडं.
मग यंदा तुमचं काय मत आहे, यंदा कोणाला मत द्यावं?
यंदा आता आपल्या भागातला इथला जवळ जर राहिला उमेदवार म्हणल्यानंतर ते मागं गाव जाणार आपण ना मोहिते पाटलाकडं.
कोणाकडं? बर, त्याचं कारण काय? त्याच्या मागं जायचं कारण काय?
कारण कारण काय माहिती, पहिला राष्ट्रवादीचा होता माणूस ना ते.
बर.
हो.
मग त्यांचे काय कामा कामाबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्या?
कामाबद्दल त्यांनी कामावर नसताना आमदार हे न- गावातनं लाईट खांबन हे समजा जरा शेड पत्र्याची कामं करून दिले त्यांनी ना.
बर. बर.
तसं निंबाळकराचं कुठलं कार्य झालं नाही ना.
काका, तुमचं काय मत आहे या लोकसभा निवडणुकीबद्दल?
सर्वसामान्य माणसाला ही निवडणूक काही फारशी चांगली होते असं काही वाटत नाही.
कारण काय?
महागाई आणि दुष्काळाच्या झळा
हां,
बर
ह्याच्यामुळं होरपळून निघालेला आहे शेतकरी, उद्ध्वस्त झालेला आहे या तालुक्यातला शेतकरी.
बर ह्याला जबाबदार कोण आहेत?
त्याला जबाबदार शासकीय यंत्रणा, राज्यकर्ते, आता जे लोकप्रतिनिधी आहेत चालू ते स्वतः, त्यांनी त्या त्या मतदारसंघाचं काही फारसं नियोजनपूर्वक असं लक्ष दिलेलं नाही जनतेकडं.
बर बर
त्यामुळं जनता ही सर्व सामान्य जनता तर त्रस्त आहे महागाईमुळं आणि बेरोजगारीमुळं. प्रवाशाची तर सा अवस्था तुम्ही आता बघताय, तिथं चौकात आहे तुम्ही, एक दोन तास झालं एस टी आलेली नाही.
बर
या सर्वसामान्यांच्या ज्या रोजच्या दैनंदिन गरजा आहेत ह्याच्याकडं कोणाचंही लक्ष नाही आणि त्यामुळं जनता ही या निवडणुकीतल्या सगळ्याच उमेदवारावर नाराज आहे एकंदरीत बघितलं तर.
या सगळ्या गोष्टीला तुम्ही भाजपला कटघऱ्यात उभा करताय असं वाटत नाही का?
तसंही काय म्हणता येत नाही.
कारण
अजून इथं भाजपचा काय तसा काय हा अधिकृत असा माणूस आलाच नाही ना लोकसभेच्या बाबतीत.
आला निंबाळकर विद्यमान विद्यमान खासदार आहे की.
आता येणार आहेत ती, मागच्या वेळेला आले, पण त्यांनी या सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी काही फारसं केलं आहे असं मला वाटत नाही. रस्ता किंवा इतर मोठी कामं झाली असतील, नाही असं नाही, रस्ते वगैरे, पण ते ते केंद्र सरकारच्या नियोजित ह्याच्यातनं सगळीकडेच झालेले आहेत महामार्ग वगैरे.
हम्म.
त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काही त्याचा फार लाभ झाला आहे
म्हणजे खासदार
जनता झगडती समजी.
अशातला काही भाग नाही.
हां, मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं का निंबाळकर?
तळागाळातल्या सर्वसामान्य शेतकरी, बेज बेरोजगारी, शे शेतमजूर त्यांना काही त्यांच्यामुळे फारसा दिलासा मिळालेला नाही.
काय म्हणता,
नव, मराठा आरक्षणाबद्दल काय निंबाळकरांनी काय केलं का कुठलं काय?
काय करायला पाहिजे त्यांनी मराठा आरक्षण बद्दल? त्यांचं सरकार बघतंय की
काय बदल त्यांचं काय सरकार सरकार काय बघतं त्यांचं?
देवेंद्र फडणवीस आहे,
अहो त्यांना समजा गुंडाळून न्यायचं, झाकून न्यायचं समजा.
आपलं वैयक्तिक मत असं आहे बाबा, या सर्व लोकांनी भाजपला मतदान करावं.
त्याचं कारण नेमकं रिझन काय?
याला कारण काय सांगतो तुम्हाला,
महागाई नसती ना, महागाई काय नाही का?
काय महागाई आहे, अमका आहे, तमका आहे, काय पण जेवढ्या भाजपनं जे काही सुधारणा केलेली आहे त्या रस्ते रस्त्याची असू द्या,
शेतकऱ्यांचं हित आहे का? बर. हम्म शेतीच्या
शेतीची असू द्या, शेती तर तोट्यात आली ही दाखवतेच, पण का तोट्यात आली ही प्रत्येकाने बघायला पाहिजे. शेती बाबा तोट्यात का आली?
देशाचा कणा, आर्थिक कणा हा शेतकरी आहे.
हां हा काय हा होय कराय.
शेतकऱ्याचं हित, शेतकरी धोरण काय आहे?
आम्ही अगदी सत्य मानतो आम्ही की भाजपनं शेतीकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही.
मग आर्थिक कणा कसा म्हणता येईल? मग
काय असं आर्थिक आर्थिक तसं का पण ही जी तुम्हाला चिरीमिरी जी जी शेतकऱ्यांना वाटत गेली, त्या जी का बोंगळं जे केलं भाजपनं, त्या मागंच आपण सारी लागलो की कंचे ह्याला रेशन फुकट द्या, त्याला रेशन फुकट द्या, ह्याला अमकं करा, त्याला तमकं करा.
शेतकऱ्याचं आर्थिक धोरण जर कोलमडलं तर शेतकरी देशोधडीला लागला, हे तर तुम्हाला मान्य आहे का?
ह्याच्यामुळे ही ग्रामीण जनता जी आहे ती त्याच्याच पाठीमागे लाग, त्यामुळं काय काय
जीएसटी बद्दल काय म्हणता तुम्ही? शेतकऱ्या जीएसटी पूर्वी काँग्रेस सरकारमध्ये कुठलाही टॅक्स नव्हता.
काँग्रेस सरकार काँग्रेस सरकार ही अगदी काय म्हणू की तूप होतं, तूप आहे, अजूनही आहे, पण ते असंच पेंडिंगला पडत गेलं, तूपच आहे ते.
भाजप सरकारनं प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रत्येक टॅक्सला जीएसटी लावलेला आहे कामाला.
वाकवलं. हो, हा, काय नाही, माझं माझं काय नाही, तसं नाही.
जीएसटी बद्दल तुमचं काय मत आहे? जीएसटी मुळे शेतकरी देशोधडीला लागलाय वाटत नाही का?
काय विषय मोठा आहे तो जी एस टीचा, अमकं तमकं, या ग्रामीण भागातल्या सारख्या माणसाला ती सांगता येणार. पण मी काय सांगितलं तुम्हाला साहेब, काँग्रेस सरकार हे लोणकडी तूपच होतं, त्याबद्दल वादच नाही, आणि अजून आहे. पण त्याला जी गणितक्रात मा करत आणलं त्याला काय.
हो थांबा की.
भाजप सरकारचे काय काय धोरणं चुकीचे आहेत. म्हणजे जी जे विरोधी पक्ष आहे त्यांच्या घरावर जी ईडी लागते आणि भाजप कुठल्याही पुढाऱ्याच्या घरावर काय ईडी लागत नाही, ही भाजप सरकारनं उघड सांगावं हे माझं मत आहे. आणि जी एस टी जी कापून घेते ती ती अन्याय शेतकऱ्या होती त्यांचा.
बरोबर. सध्या
गोरगरिबात एका हातानं द्यायचं आणि हातानं घ्यायचं ही भाजप सरकार करते.
बरोबर. खासदार निंबाळकर आणि खासदार धरी होणारे खासदार धैर्यशील mohitepatil यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
धैर्य कसं आहे माहिती आहे का, ही किती जर गेला तर आमच्या माढे संघाचा अध्यक्ष mohitepatil मानाचा आणि विचारवंत माणूस आहे.
कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
निंबाळकर जसं निवडून आलं तसे अजिबात ह्या भागात फेर फिरकलेले नाहीत.
बर
नुसते कामापुरता येतात, निवडणुकीपुरती तेवढे दिसतात.
बर.
पाच वर्षात अजिबात त्यांची चक्कर नाही.
आता आमदार शहाजीबापू पाटील तर म्हणतात आम्ही माढा sangola एक लाखाचा लीड देऊ, तुमच्या जीवावरच बोलते.
हां, नाही नाही नाही, बा बापूचा हे निर्णय चुकीचा आहे.
तुम्ही तर म्हणता त्यांनी काय कामच केलं नाही. बरोबर.
हो, कारण बापू त्यांच्या प मा त्यांचे काय अनुभव असतील पण त्यांचं चुकीचे अनुभव आहेत. शेतकरी भरडून निघाला आहे या पाच वर्षात निंबाळकराच्या ह्या का कार्यकारिणीत.
पाणीच भरपूर आणून दिलंय म्हणतात ती.
काय पाणी आणून दिलं ते गेलं पाणी कुठं खाली मंगळवेढा तालुक्यात, sangola तालुक्याला काय त्याचा फायदा आहे?
आमचं मत आहे धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही सहकार्य करणार आहे.
कारण त्याचं काय?
कारण त्यांनी आमच्या मोहोळमध्ये पहिले भरपूर कामं केले. ते चारा छावण्या प्रश्न, पाण्याचा प्रश्न चांगला मार्गी लावलेला आहे त्यांनी.
बर
आणि आता बी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे त्या. तसं निंबाळकर साहेबांनी काय आमच्यासाठी केलेलं नाही त्यांनी.
बर. काय केलं शहाजीबापू पाटील तर म्हणतात की आमच्या मोहोळमधून आम्ही मोठं लीड देणार आहे.
नाही ना, तसं काय नाही, बापू म्हणत असतील मग त्यांचं म्हणणं कामच आहे, पण तसं काय विषय होणार नाही.
नाही,
हां, शंभर टक्के धैर्यशील भैयाला आम्ही मदत करणार.
तुमचं काय मत आहे?
धैर्यशील भाईलाच मदत करणार.
कारण काय, रिझन काय तरी असलं पाहिजे. धैर्यशील मोहिते पाटील तुम्ही मतदान नाही तर काय?
अहो mohitepatil आमचं काम करू ना करू आमच्या शेजारी तर आहे.
बर.
शी निंबाळकर गेलेला पुन्हा फुटतच आम्ही बघतोय, पुन्हा आडवा बी नाही तिडवा बी, मध्ये कशालाच नाही.
मतदारसंघात तुमच्या मोहोळमध्ये असेल, सांगोल्यात असेल, मोठी कामं केली, मोठी कामं विकास कामं केलीत म्हणतोय, पाणी आणलंय म्हणतोय.
हा, कटआउटवर बघितलंय, कटआउटवर बघितलंय. काय विकास काम आहे ती? अहो येतच नाही तिथं काम कुठनं करणार? कटआउटवर बघतोय शंभर टक्के बघा.
पाणी आणलेलंच नाही, पहिलेच पाणी आमचं मंजुरीच आहे.
हा,
उभा राहून काका.
कटआउटवर शंभर टक्के बघितले, त्याबद्दल काय अडचण नाही. गडी देखना जार आहे, मिशा नुसत्या अशा गोंडा बी आहे, पण बाकी काय नाही.
नाही
नाही नाही नाही कामाबाबतीत काय नाही.
शेतकरी धोरणाबद्दल काय मत आहे तुमचं?
काय काय शेतकरी बाबतीत शेतकरी त्याला काय इकडे येतच नाही, तर शेतकऱ्याच काय बघणार आहे?
भाजप सरकारचं, भाजप सरकार तर वर्ण चांगलं
भाजप सरकार जर नाव घालतं मला टक्कर हलतंय.
कस काय?
नाही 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 बिलकुल नाही. चोर नुसतं सरकार आहे ती. काळा पैसा बाहेर आणणार, सगळं आणणार, कुठं आजच्या दिन कुठं आहे? भिकल लावायचं आजच्या दिन आहे.
बर,
भाजप म्हणलं तर नाव सो काढू देणार आणि काढायचंच नाही इकडं. दुधाची माती केली, सगळ्या सगळ्या जीएसटी लावलं, दोन हजार रुपये आम्हाला भिकारी केलं, तुकडं टाकलं दोन हजार रुपये.
ते म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण केलं, शेतकरी अकाउंटला पैसे टाकतोय आम्ही.
कशाच कल्याण केलं, कशाच? लगा देसू झाडाला लावले शेतकरी आणि कल्याण कशाच केलं? काळा पैसा शंभर दिवसात बाहेर आणला, कुठे गेला काळा पैसा?
दुधाला दर
हा, दुधाला दर आहे का?
ऊसाई बिल आणखी निघली नाही.
आणि कशाच बीजेपी तर नाव सो काढ नका, उगं भांडण होईल दुसरीकडे कुठं तर नाव काढलं बीजेपीचं.
तुमचं काय मत आहे?
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची माणसं आहे, पण अं, मत तुतारीलाच देणार आम्ही.
बर,
का तर अं, शिंदे गटाचा संतोष बांगर म्हणालाय मुस्लिम समाजाच्या मताची गरज नाही, त्यामुळे पण आम्ही पहिल्यापासूनच काँग्रेसचे माणसं आहे.
कारण काय? बर
बापूला काँग्रेसमध्ये असताना मतदान करत होतो, पण चुकून एक वेळेस अ, उद्धव साहेबांमुळे आम्ही बापूला शिवसेनेत मतदान केलं.
बर बर.
इथून पुढे आम्ही चुकून सुद्धा मतदान करणार बापूला नवं, भाजपला कुठल्याच मतदान करणार नाही.
निंबाळकर तर का
निंबाळकरचं नावच काढणार का तर आम्ही शंभर वेळा कार्यक्रमाला उपस्थित राहा म्हणून पत्रे घेऊन गेलो, एकही मुस्लिम समाज काय कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला नाही.
बर,
हा.
नाही, निंबाळकर इकडे फिरकतच नाही, निवडून गेला का तिकडे जाय, पुन्हा येतच नाही. त्यामुळं हे तर आम्हाला जवळ आहे, गावाजवळ धैर्यशील भैया.
हे झालं तुमचं निंबाळकर बद्दलचं मत. भाजप सरकार जवळजवळ शेतकऱ्याचं कल्याण केल्याचं घोषणा करतंय,
नाही, काय केलंय कल्याण तुम्ही सांगा की आम्हाला काय केलंय? काहीच केलं नाही शेतकऱ्यासाठी भाजपनं.
काय केलं नाही?
हम्म हम्म.
जीएसटी लावलाय, दुधात दर चांगला देते, त्याबद्दल काय मत?
नाही नाही, काय सुद्धा केलं नाही भाजपनं, त्यामुळं आम्ही धैर्यशील भैया मागाय.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला जो विश्वास madha मतदारसंघाने रणजित निंबाळकर साहेबांवरती दिला व टाकला, त्यांनी पाण्यासाठी भरपूर काम केलं व त्यांच्या नेतृत्वात खाली sangola त आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचंड विकास कामे, निधी व भरघोस पाणी तालुक्याला लाभले. अनेक वर्षातून पन्नास वर्ष तालुक्याची तळमळ होती पाण्यासाठी, ती पन्नास वर्षाची ताण शहाजीबापू आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अवघ्या पाचच वर्षात भागवली आणि तालुक्या तालुका हिरवागार असल्या उन्हाळ्या दिवसात सुद्धा मान न दिला एवढ्या डिस्चार्जनं पाणी सोडणे ही एक ह्या दोघांची राजकीय कलाच म्हणावं लागेल.
आमचं निंबाळकर साहेबाबद्दल काही मत नाही, आमचं भाजप सरकारवर मत आहे.
काय आहे?
अठरा टक्के शेतकऱ्यांसाठी, गरीब गरीबात गरीब शेतकरी एक लाखाचं खत घेतो आणि नंतर त्याला अठरा टक्के जी एस टी लागते, त्यातनं भाजप सरकार वर्षाला सहा हजार परत देते.
बर बर
आमचं पैसे त्यांच्याकडे राहिले किती? अठरा स बारा हजार राहते असं. आणि दुधाचा दर पस्तीस चाळीस रुपयेवर होता, ते आज पंचवीस रुपयेवर आणून शेतकरी हातबल झालेत. शेतकऱ्याला नको नको झाले, गुरु सोडावं की सांभाळावं ही अवस्था झाली आहे. आम्हाला सरकारबद्दल किंवा कुठल्या पक्षाबद्दल टीका करायची नाही, ही माझी भूमिका आहे. जी कुठलं सत सरकार येईल त्यांनी शेतकऱ्याची सेवा करावी ही आमची विनंती.
हो, आता पाणी येऊन एक अं, दीड महिना झालं, sangola तालुक्यातला एकही पटा अजून ओपन झाला नाही, पटा ओपन झाला नाही.
हम्म. एकही आता लोक तर म्हणतात
हाही चालत जळून चाललंय, काहीच राहत नाही शिल्लक पाणी येऊस तर. आता पंचवीस तारीख दिली या,
पाणी सोडलं म्हणतात की.
परत येऊन तर काय फायदा?
दिली पण अजून निघल्याशिवाय काय करायचं अहो ते.
मग सरकारी शेतकरी धोरणाबद्दल काय मत आहे तुमचं भाजप सरकारबद्दल?
आता कसं आहे माहीत आहे का, ह्यांनी भाजपचं हे केलेलं आहे सगळं, G S T B S T खतावर हे सगळं जी एस टी लावली, शेतकऱ्यावर जी एस टी आहे ना ती.
बर बर त्यामुळे होत आहे काय?
हा, आता ह्यावेळेस भाजपला कोण मतदान करणार नाही आम्ही तर नाही.
करणार नाही.
निंबाळकर त्याला करणार आम्ही, मोहिते पाटलाला करणार.
कोण आहे तुमच्या मनात मग? कारण काय? मोहिते पाटलाला मतदान करायला पाठीमागं कारण काय?
अहो कारण मग ते पाण्याच बघणारच आहेत ना आता.
बर.
हो, एक महिन्यात पाणी आज पट ओपनच व्हायला पाहिजे.
आज आपण महूद या गावात आहोत. या महूद गावचे अनेक ग्रामस्थ आपल्याला एकच गोष्ट सांगतात की निंबाळकर पाच वर्षात फिरकले नाहीत, पाण्याच्या अडचणी आहेत, खतावर जी एस टी लावलेली आहे, अनेक गोष्टीवर जी एस टी लावलेली आहे, दूध दुधाचा दर कमी दिलेला आहे, त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. अशा विविध कारणामुळं भाजपला यंदा चले जावची भूमिका या ग्रामस्थांनी घेतल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामन ऋषिकेश नोरेसह जाकीर नादाव.